नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण महाराष्ट्राची रेल्वे ग्रुप D एक्सप्रेस चालू केलेली आहे आणि यामध्ये आपण अंकगणित, बुद्धिमत्ता, विज्ञान आणि GKचे सर्व प्रश्न बघत आहोत. तर आज आपलं विज्ञानाचं पहिलं लेक्चर आहे आणि या विज्ञानाच्या लेक्चरमध्ये आज आपण विज्ञानाचे PYQ प्रश्न बघणार आहोत. तर बघा, पहिला ऑप्शन आहे, पहिला प्रश्न जो आहे, तीन उत्पादने रिकाम जागा कॉमा रिकाम जागा आणि रिकाम जागा क्लोर अल्कली प्रक्रियेत उत्पादित केली जातात. पहिला ऑप्शन आहे क्लोरीन ऑक्सिजन Na2CO3, दुसरं ऑप्शन आहे ऑक्सिजन हायड्रोजन NaOH, तिसरं ऑप्शन आहे हायड्रोजन क्लोरीन NaOH, चौथा ऑप्शन आहे क्लोरीन हायड्रोजन Na2CO3. तर जी तीन उत्पादने दिलेली आहेत जी क्लोर अल्कली प्रक्रियेत उत्पादित केली जातात तर ती आहेत हायड्रोजन, क्लोरीन आणि NaOH म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघणार आहोत. बघा, प्रकाश किरण अंतर्वक्र आरशाच्या वक्रता केंद्रातून आपाती जात असेल तर आपाती किरण आणि परावर्तित किरणादरम्यानचा कोन किती असेल? पहिला ऑप्शन आहे 90 अंश, दुसरा ऑप्शन आहे 180 अंश, तिसरा ऑप्शन आहे 0 अंश, चौथा ऑप्शन आहे 150 अंश. तर याचं उत्तर आहे आपलं 0 अंश. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न, धुराने भरलेल्या खोलीत प्रवेश केल्यावर प्रकाशाची सूक्ष्म किरण शलाका कशामुळे दृश्यमान होते? पहिला ऑप्शन आहे प्रकाशाचे विकिरण, दुसरं ऑप्शन आहे प्रकाशाचे अपस्करण, तिसरं ऑप्शन आहे प्रकाशाचे अपवर्तन, चौथा ऑप्शन आहे प्रकाशाचे परावर्तन. तर याचं उत्तर आहे आपलं प्रकाशाचे विकिरण. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा की खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? पहिलं ऑप्शन आहे, पहिलं विधान दिलेलं आहे त्यांनी की वितळताळा बनवण्यासाठी टीन लीड मिश्र धातू वापरतात. दुसरं विधान दिलेलं आहे वितळतार म्हणजेच फ्यूज भारीत तारेला जोडलेला असतो. तिसरं विधान आहे वितळतार म्हणजेच फ्यूज बनवण्यासाठी निवडले जाणारे पदार्थ उच्च द्रवणांकाचे असावे लागतात. तर यासाठी त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत. पहिलं ऑप्शन आहे 1 आणि 3 दोन्ही, दुसरं ऑप्शन आहे 2 आणि 3 दोन्ही, तिसरं ऑप्शन आहे 1, 2 आणि 3, चौथा ऑप्शन आहे 1 आणि 2 दोन्ही. तर याचं उत्तर आहे 1 आणि 2 दोन्ही. पहिलं आणि दुसरं विधान सत्य आहे, तिसरं विधान जे आहे असत्य आहे. पुढचा प्रश्न बघा, एक रासायनिक संयुग एक्स हे जिप्समला तापून तयार केले जाते. ही पांढरी भुकटी असते आणि ते अग्निरोधक पदार्थात वापरली जाते. संयुग एक्स हे रिकाम जागा आहे. पहिला ऑप्शन दिलेला आहे खाण्याचा सोडा, दुसरा ऑप्शन दिलेला आहे धुण्याचा सोडा, तिसरा ऑप्शन आहे सोडियम हायड्रॉक्साईड आणि चौथा ऑप्शन आहे प्लास्टर ऑफ पॅरिस. तर याचं उत्तर आहे प्लास्टर ऑफ पॅरिस. पुढचा प्रश्न बघा, एड्सच्या विस्तारित रूपासाठी योग्य पर्याय निवडा. चार ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत. याचं उत्तर तर तुम्हाला यायलाच पाहिजे. तर याचं उत्तर काय असेल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हे चार ऑप्शनमधली यामधलं उत्तर कोणतं असेल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, पृष्ठवंशीच्या यकृत पेशीमध्ये SER कडून कोणते महत्त्वाचे कार्य घडते? पहिलं ऑप्शन आहे स्निग्धांचे संश्लेषण, दुसरं ऑप्शन आहे प्रथिनांचे संश्लेषण, तिसरं ऑप्शन आहे औषध आणि विषाचे निर्विषीकरण आणि चौथा ऑप्शन आहे जटिल शर्करेचे संश्लेषण. इथं विष आहे, विषाचे निर्विषीकरण. तर पृष्ठवंशीच्या यकृत पेशीमध्ये SER कडून औषधे आणि विषाचे निर्विषीकरण घडते, हे अत्यंत महत्त्वाचे कार्य घडते. पुढचा प्रश्न बघा, जीवांचा खालीलपैकी कोणता गट पर्यावरण स्वच्छ ठेवण्यास मदत करतो? पहिला ऑप्शन दिलेला आहे शैवाल आणि प्रोटोझोआ, दुसरं ऑप्शन आहे प्रोटोझोआ आणि शैवाक, तिसरं ऑप्शन आहे शैवाल आणि शैवाक, चौथा ऑप्शन आहे जीवाणू आणि कवक. तर याचं उत्तर आहे आपलं चौथं, जीवाणू आणि कवक. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते किंवा कोणती संयुग किंवा संयुगे कृष्णधवल छायाचित्रणात वापरले किंवा वापरली जातात? तर पहिलं ऑप्शन आहे आपलं सिल्वर ऑक्साईड, दुसरं ऑप्शन आहे सिल्वर क्लोराईड आणि सिल्वर ब्रोमाइड दोन्ही, तिसरं ऑप्शन आहे सिल्वर ब्रोमाइड, चौथा ऑप्शन आहे सिल्वर क्लोराईड. तर कृष्णधवल छायाचित्रणात वापरले जाणारे संयुग आहेत सिल्वर क्लोराईड आणि सिल्वर ब्रोमाइड दोन्हीसुद्धा. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, गोलीय आरशाच्या मुख्य अक्षाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने सत्य आहे किंवा आहेत? पहिलं विधान, ते आरशाशी लंबरूप असते. दुसरं विधान, आपतन बिंदू नेहमी मुख्य अक्षावर असतो. तिसरं विधान, मुख्य नाभी नेहमीच मुख्य अक्षावर असते. पहिलं ऑप्शन यांनी दिलेला आहे 1 आणि 2 दोन्ही सत्य आहेत. दुसरं ऑप्शन आहे 1 आणि 3 दोन्ही सत्य आहेत. तिसरं ऑप्शन आहे केवळ दुसरं सत्य आहे आणि चौथं ऑप्शन आहे केवळ पहिलं सत्य आहे. तर याचं उत्तर आहे आपलं 1 आणि 3 दोन्ही सत्य आहेत. दुसरं जे आहे ते चुकलेलं आहे, म्हणजे पहिलं आणि तिसरं काय सत्य आहे. पुढचा प्रश्न बघा, श्वसन यंत्रणेचा कोणता भाग श्वसन मार्गाच्या शक्तिपातापासून संरक्षण करतो? पहिला ऑप्शन आहे श्वासनलिका, दुसरा ऑप्शन आहे कास्तीची वलये, तिसरा ऑप्शन आहे कंटक आणि चौथा ऑप्शन आहे फासळी. तर याचं उत्तर आपलं आहे कास्थीची वलय जो आहे हे आपला श्वसन मार्गाच्या शक्तिपातापासून श्वसन यंत्रणेचा भाग संरक्षण करतो. पुढचा प्रश्न बघा, न्यूलँडच्या अष्टक नियमात रिकाम जागा हे पहिले मूलद्रव्य आहे आणि रिकाम जागा हे शेवटचे ज्ञात मूलद्रव्य आहे. याचा ऑप्शन आहे पहिलं हायड्रोजन थोरियम, दुसरं ऑप्शन आहे हेलियम झिर्कोनियम, तिसरं ऑप्शन आहे हायड्रोजन लेंथियम, चौथा ऑप्शन आहे हायड्रोजन झिर्कोनियम. तर याचं उत्तर आहे आपलं पहिलं ऑप्शन हायड्रोजन थोरियम. न्यूलँडच्या अष्टकाच्या नियमामध्ये हायड्रोजन हे पहिलं मूलद्रव्य होतं आणि शेवटचं ज्ञात मूलद्रव्य जे आहे थोरियम हे होतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, इलेक्ट्रिक मोटारचा भाग जो त्यातील विद्युत प्रवाहाच्या प्रवाहाची दिशा उलट करतो त्याला रिकाम जागा म्हणतात. पहिला ऑप्शन आहे कुंचा, दुसरा ऑप्शन आहे मृदू लोह क्रोड, तिसरा ऑप्शन आहे कुंडल, चौथा ऑप्शन आहे विभक्त विलय. तर याचं उत्तर आहे आपलं विभक्त विलय हा जो भाग आहे हा विद्युत प्रवाहाच्या प्रवाहाची दिशा उलट करत असतो. पुढचा प्रश्न बघा, रिकाम जागा मिळवण्यासाठी बल्बचा तंतू अत्यंत पातळ आणि लांब बनवला जातो. पहिला ऑप्शन आहे उच्च रोधकता, दुसरा ऑप्शन आहे उच्च व्होल्टा, तिसरा ऑप्शन आहे उच्च रोध आणि चौथा ऑप्शन आहे उच्च प्रवाह. तर याचं उत्तर आहे उच्च रोध मिळवण्यासाठी बल्बचा तंतू जो आहे तो अत्यंत पातळ आणि लांब बनवला जातो. पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे की कोणत्या प्रक्रियेद्वारे पाणी जमिनीत मुरते? पहिला ऑप्शन दिलेला आहे त्यांनी ट्रान्सपिरेशन, दुसरा ऑप्शन दिलेला आहे इनफिल्ट्रेशन, तिसरा ऑप्शन आहे इन्सिनेशन आणि चौथा ऑप्शन आहे स्मॉसिस. तर यामध्ये ट्रान्सपिरेशन म्हणजेच बाष्पोर्जन, इनफिल्ट्रेशन म्हणजेच अंतर्गलन, तिसरं ऑप्शन जे दिलेलं आहे इन्सिरेशन म्हणजेच भस्मीकरण आणि चौथा ऑप्शन आहे स्मॉसिस, याचा अर्थ होतो परासरण. तर पाणी जमिनीत इनफिल्ट्रेशन या प्रक्रियेद्वारे मुरते, त्यालाच आपण मराठीमध्ये अंतर्गलन असे म्हणतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या लाल कुंतलांसाठी खालीलपैकी कोणते किंवा कोणती विधाने योग्य आहे किंवा आहेत? पहिलं विधान, मृदू लोखंडी तुकड्याला चुंबकित मॅग्नेटाईज करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. दुसरं विधान आहे ते दंड चुंबकासारखे कार्य करते. तिसरं विधान आहे क्षेत्ररेषा एककेंद्री वर्तुळे आहेत. याचं ऑप्शन दिलेलं आहे पहिलं 1 आणि 3 दोन्ही, दुसरं 1 आणि 2 दोन्ही, तिसरं आहे केवळ 2 आणि चौथं आहे केवळ 1. तर याचं उत्तर आहे आपलं 1 आणि 2 जे आहे दोन्ही हे दोन सत्य आहेत आणि तिसरं जे आहे ते असत्य आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या प्रकारांच्या प्रतिमा पडद्यावर प्राप्त करता येऊ शकतात? पहिला ऑप्शन आहे वास्तव आणि परिवर्धित, दुसरा ऑप्शन आहे वास्तव आणि क्षीण, तिसरा ऑप्शन आहे आभासी आणि परिवर्धित आणि चौथा ऑप्शन आहे आभासी आणि क्षीण. आता हे जे आहेत ह्या प्रतिमा दिलेल्या आहेत आणि त्याचे ऑप्शन खाली दिलेले आहेत बघा. पहिला ऑप्शन आहे ए आणि बी दोन्ही, दुसरा ऑप्शन आहे ए आणि डी दोन्ही, तिसरा ऑप्शन आहे सी आणि डी दोन्ही, चौथा ऑप्शन आहे बी आणि सी दोन्ही. तर याचं उत्तर आहे ए आणि बी जे आहे दोन्ही, हे पहिलं उत्तर आपलं बरोबर आहे. म्हणजे वास्तव आणि परावर्धित आणि वास्तव आणि क्षीण या प्रतिमा पडद्यावर प्राप्त करू शकता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता संबंध ओमच्या नियमाचे योग्य गणितीय स्वरूप स्पष्ट करतो? पहिला ऑप्शन आहे आय बरोबर व्ही वर्ग आर, दुसरा ऑप्शन आहे आर बरोबर I upon V, तिसरा ऑप्शन आहे व्ही बरोबर I R आणि चौथा ऑप्शन आहे आय बरोबर आर अपॉन व्ही. तर याचं उत्तर आहे व्ही बरोबर I R. ठीक आहे, तर आय याच्यामध्ये काय आहे, व्ही याच्यामध्ये काय आहे आणि आर काय आहे, याचा फुल फॉर्म काय आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओमचा नियम हे सर्व आपण शिकणार आहोत. आज फक्त आपण त्याचे PYQ बघत आहोत, म्हणजे प्रश्न आपल्याला विज्ञानाचे कोणत्या पद्धतीनुसार विचारलेले आहेत हे आपल्याला कळून येईल, म्हणून आपण पहिले PYQचे प्रश्न बघत आहोत. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, खालीलपैकी श्वसनाच्या कोणत्या अभिक्रियांमध्ये ऑक्सिजनची गरज असते? पहिला ऑप्शन आहे पायरुव्हॅटचे इथेनॉलमध्ये रूपांतर, दुसरा ऑप्शन आहे पायरुव्हॅटचे CO2 H2O आणि ऊर्जेमध्ये रूपांतर, तिसरा ऑप्शन आहे पायरुव्हॅटचे CO2 मध्ये रूपांतर आणि चौथा ऑप्शन आहे आपलं ग्लुकोजचे पायरुव्हॅटमध्ये रूपांतर. तर श्वसनाच्या अभिक्रियांमध्ये ऑक्सिजनची गरज असते, तर ते आहे पायरुव्हॅटचे CO2 H2O आणि ऊर्जेमध्ये रूपांतर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, एक गोली आरशाची नाभी आणि वक्रता केंद्र यांच्या दरम्यानचे अंतर त्याची वक्रता त्रिज्या आरच्या संदर्भात चार रिकाम जागा समान असते. तर पहिला ऑप्शन आहे 2R, दुसरा ऑप्शन आहे R छेद R, R छेद 4, तिसरा ऑप्शन आहे R छेद 2 आणि चौथा ऑप्शन आहे आर. तर याचं उत्तर आहे R छेद 2. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, इलेक्ट्रिक मोटारच्या आर्मेचरमध्ये खालीलपैकी कोणता किंवा कोणते भाग असतो किंवा असतात? पहिलं एक दिलेलं आहे मृदू लोह क्रोड, दुसरं दिलेलं आहे कुंडल, तिसरं आहे चुंबके. तर त्याचं ऑप्शन दिलेलं आहे 1 आणि 2 दोन्ही, दुसरं ऑप्शन आहे 1 आणि 3 दोन्ही, तिसरं ऑप्शन आहे केवळ 2 आणि चौथं ऑप्शन आहे केवळ 1. तर यामध्ये उत्तर आहे आपलं पहिलं 1 आणि 2 दोन्ही. हे जे आहेत इलेक्ट्रिक मोटारच्या आर्मेचरमध्ये भाग असतात.
पुढचा प्रश्न, शुष्क विरवलेल्या चुन्याचे क्लोरीकरण घडून येते तेव्हा मुख्य उत्पादन म्हणून रिकाम जागाची निर्मिती होते. पहिला ऑप्शन आहे चुनखडी, दुसरा ऑप्शन आहे ॲसिटिक आम्ल, तिसरा ऑप्शन आहे कॅल्शियम ऑक्सिक्लोराईड, चौथा ऑप्शन आहे हायड्रोक्लोरिक आम्ल. तर याचं उत्तर आहे आपलं कॅल्शियम ऑक्सिक्लोराईड. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, ज्या कोणत्याही अभिक्रियेत एक विद्राव्य अवक्षेप उत्पादित होतो तिला काय म्हटले जाऊ शकते? पहिला ऑप्शन आहे अपघटन अभिक्रिया, दुसरा ऑप्शन आहे विस्थापन अभिक्रिया, तिसरा ऑप्शन आहे अवक्षेपण अभिक्रिया आणि चौथा ऑप्शन आहे ऑक्सिक्षेपण अभिक्रिया. तर याचं उत्तर आहे तिसरं अवक्षेपण अभिक्रिया. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, कार्बनच्या इलेक्ट्रॉनिक संरूपणात सहभागी असलेल्या एकूण कक्षकांची संख्या किती आहे? पहिला ऑप्शन आहे 4, दुसरा ऑप्शन आहे 1, तिसरा ऑप्शन आहे 2 आणि चौथा ऑप्शन आहे 3. तर याचं उत्तर आहे आपलं तिसरं 2 कक्षकांची संख्या त्यामध्ये असते. आणि पुढचा प्रश्न शेवटचा आहे, वनस्पतींमध्ये वायू विनिमयात खालीलपैकी कोणते भाग सहाय्यक ठरतात? तर पहिला ऑप्शन आहे पेशीपटल, दुसरा ऑप्शन आहे केंद्रक, तिसरा ऑप्शन आहे द्वारपेशी आणि चौथा ऑप्शन आहे प्ररंध्र. हे प्ररंध्र अशा पद्धतीनुसार आहे, प्ररंध्र. ठीक आहे, इथे लिहिताना चुकीचं झालं, ध्र आहे तो. ठीक आहे. तर वनस्पतीमध्ये वायू विनिमयात खालीलपैकी कोणते भाग सहाय्यक ठरतात? तर ते आहे आपलं चौथं प्ररंध्र. ठीक आहे, चौथं उत्तर. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.